आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचा उपक्रम नाशिक शहरामधील जॉगिंग ट्रॅकवरील नागरिकांच्या पोलीस खात्यास संबंधित समस्या व त्यांचे निराकरण करण्याबाबतचा उपक्रम नाशिक शहरात राबवत असताना त्याचाच एक भाग म्हणून सातपूर विभागात सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Sahil Masare साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 24/2/2024 शनिवारी सकाळी 7 वाजता सातपूर डॉक्टर BR Ambedkar क्रीडा संकुल क्लब हाऊस या ठिकाणी जॉगिंग ट्रॅकवरील नागरिकांना येणाऱ्या समस्या व प्रश्न विचारून त्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन पोलिसांमार्फत देण्यात आले. या प्रसंगी उपस्थित पोलीस कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद वाहुळे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.